एका शाळेमध्ये शिकणारे एक तरुण तरुणी होते आणि हे तरुण तरुणी एका शाळेमध्ये शिकत असताना तो जो तरुण आहे त्या तरुणाला ती तरुणी मोठ्या प्रमाणात आवडत होती आणि तो तिला बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करत होता. पण मात्र ती तरुणी त्याला बोलण्यास विरोध करत होती. तो मात्र तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. मग एकतर्फी प्रेम करत असल्यामुळं तो तिच्या मागच लागला होता आणि माझ्यासोबत लग्न कर, माझ्यासोबत लग्न कर अशी मागणीच त्या तरुणीला करत होता. पण मात्र त्या तरुणीला त्याचं प्रेम मान्य नव्हतं, म्हणून ती तिच्या गावाकडं गेली होती आणि गावाकडं गेल्यानंतर घरच्यांनी तिचं लग्न घरच्यांच्या मर्जीनं लावून देण्यात आलं होतं आणि मग तिचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र इकडं तो जो प्रियकर होता याच्या मनात तिच्याबद्दल राग निर्माण झाला होता की तिनं त्याच्यासोबत लग्न काऊन नाही केलं म्हणून. मग एक दिवस या सगळ्या गोष्टीमुळं घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा दाखल झालेला आहे आणि विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकानं आरोपीला ताब्यातसुद्धा घेतलेला आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला होती, विवाहित होती, गौरी असं तिचं नाव होतं आणि ती या परिसरामध्ये राहत होती. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारी जी गौरी आहे ती गौरी आणि तिचा एक मित्र होता अमोल नावाचा, हे दोघं जण एका शाळेमध्ये सोबत शिकत होते. पण मात्र शाळेमध्ये सोबत शिकत असताना तो जो अमोल आहे तो गौरीच्या मागं लागलेला होता, तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. पण मात्र एकतर्फी प्रेम करत असताना गौरीनं मात्र अमोलला मोठा विरोध केलेला होता. तिला तो आवडत नव्हता म्हणून ती ती रत्नागिरीजवळ असणाऱ्या तिच्या गावी गेली होती आणि गावी गेल्यानंतर ती तिच्या ठिकाणी राहू लागली. मग घरच्यांच्या मर्जीनं गौरीच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून दिलं आणि लग्न लावून दिल्यानंतर तिचा सुखाचा संसार सुरू झाला. मग सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर या गोष्टीचा राग अमोलला आला, कारण की अमोल गौरीवर एकतर्फी प्रेम करत होता आणि त्याला त्याच गोष्टीचा बदला देखील घ्यायचा होता. पण मात्र त्याला संधी मिळत नव्हती. मग एक दिवस सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी ही रत्नागिरी जवळचं जे कळस नावाचं गाव आहे, या गावामध्ये आली होती आणि तिच्या मैत्रिणीबरोबर जात होती. मग या गोष्टीची माहिती अमोलला मिळाली आणि अमोलनं तिला ठार करण्याचाच निर्णय घेतलेला होता. त्याच्यासोबत एक धारदार शस्त्र कोयता हातामध्ये घेऊन तो तिचा पाठलागसुद्धा करत होता. संधी मिळताच, रात्रीची वेळ होती, संधी मिळताच त्यानं गौरीवर सपासप सपासप वार करायला सुरुवात केली आणि वार केल्यानंतर गौरी रक्ताच्या थारोळ्यात त्या ठिकाणी पडली. आता त्या ठिकाणी पडल्यानंतर तात्काळ या गोष्टीची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी आले आणि घटनास्थळी आल्यानंतर त्या महिलेला तात्काळ जवळच्या ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले. पण मात्र सतरा तारखेला घडलेली घटना होती. अठरा तारखेला उपचारादरम्यान गौरीचा मृत्यू झाला आणि तिचं निधन झालं. तिचं निधन झाल्यानंतर गौरीच्या नवऱ्यानं आरोपी अमोल विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि आरोपीचा शोध चालू केला. आरोपीनं गुन्हा केल्यानंतर आरोपी हा पळून जाण्याच्या तयारीतच होता, त्याचा मार्ग त्यानं बदललेला होता. पण मात्र विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्यांचं एक पथक पाठवलं आणि पळून जाणाऱ्या आरोपी अमोलला तात्काळ ताब्यात घेतलं आणि आता त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. एकतर्फी प्रेमातून कोणी कोणाचा जीव घ्यायला सुद्धा मागं पुढं बघत नाही. लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला सुद्धा या संपूर्ण घटनेवर काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.